हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी आज मकर संक्रांत आहे म्हणून सुगड पूजून घेते. तर आपल्या इकडे म्हणजे कोकण भागामध्ये दोनच सुगड पुजतात, तर म्हणजे बाकीच्या ठिकाणी पाच पाच सुगड पुजतात, म्हणजे तो त्यांचा वौसा असतो. आणि आपलं म्हणजे आमचा वौसा हा गणपतीलाच असतो, गौरीचा वौसा, जे की तुम्ही व्हिडिओ बघितलात गणपतीचे. तर त्यामुळे आता इथे मी आधी सुगड पूजून घेते. आणि हे सुगड मी घेऊन आली मार्केटमधून. त्याच्यानंतर हे चांगलं स्वच्छ असं मस्त धुवून घेतलं. तर म्हणजे कलर वगैरे, सॉरी, ते माती लागायला नको म्हणून तर धुवून घेतलं मस्त. त्यानंतर इथे हळदी कुंकू लावून घेतलं. हळद आणि कुंकू दोन्ही सुगडला लावून घ्यायचं, एक मोठं आणि एक छोटं, म्हणजे दोन्ही तुम्ही सेम छोटी घेतलं तरी चालेल. तर त्यानंतर मी इथे आता हळद आणि कुंकू सुगड म्हणजे दोन्ही सुगडांमध्ये टाकले. आता पहिल्यांदा सुगड ज्यावेळेला आपण घेतो ना, तर त्यावेळेला त्याची पूजा करूनच आपण घेतो, म्हणजे जे सुगड विकतात त्यांच्याकडून. तर इथे मी हळद कुंकू घातलं, थोडेसे तांदूळ घातले आणि इथे 1.25 रुपये, 1 रुपयाचं मला नाणं भेटला नाही म्हणून मी 2 रुपयाचं नाणं घातलं. आणि त्याच्यानंतर आता मी इथे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तर ते घाला, तुम्ही ड्रायफ्रूट्स घाला किंवा फ्रूट्स घातला तरी पण चालेल. तर त्यानंतर मी इथे गाजर घेतलं, त्यानंतर बदाम, खोबरं, तिळाचे लाडू जे मी घरी बनवले, जी की तुम्ही रेसिपी बघितली आहे, तर ती. त्यानंतर फूल घातलं, म्हणजे त्याची मी पूजा करून घेतली. आणि हे जे दुसरं सुगड आहे ना, तर ते त्याच्यावरती आता मी ठेवून घेते आणि ह्याची आता पूजा करणार आहे मी, म्हणजे देवाऱ्याजवळ नेऊन तिथे देवाजवळ पूजा करणार त्याची. तर हे तिळाचे लाडू होते पण मी नाही केले, तर म्हणजे आतमध्ये घातले नाही, चिकट होतं म्हणून. तर त्यासाठी मी इथे हे पहिलं लाडूच घातलं. तर आता इथे मी देवाच्या खाली म्हणजे देवाऱ्याजवळ आतमध्ये सुगड ठेवायला एवढी जागा नाही, देव आहेत म्हणजे कंजेस्टेड, त्यांना पण जागा होईल देवांना, म्हणून मी इथे खाली जी काही पूजा करायची असते तर ती मी आधी खालीच करते पूजा, म्हणजे खाली एक पाट ठेवते आणि मग त्याच्यावरती मग सगळी पूजा जी असेल ते ती करते. तर पाटाच्या आधी मी इथे रांगोळी काढून घेते. रांगोळीवरती मी हळद कुंकू घालते. आणि रांगोळी तुम्ही कधी काढत असाल तर ती रांगोळी अशीच नाही ठेवायची, तर त्याच्या खाली म्हणजे स्वस्तिक तरी काढायचं किंवा अशी पाच म्हणजे गावाला कसे पहिले असे टिपके काढायचे, चंद्र असे काढायचे पाच, तर तसे काढते, म्हणजे माझी आई काढायची तेव्हा. त्यानंतर ह्याच्यावरती मी एक वस्त्र अंथरून घेतलं आणि इथे आता मी सुगड आहे ना ते कम्फर्टेबल बसत नव्हतं, तर त्यामुळे मी हे इथे फुलं घालून घेते, म्हणजे हलत होतं ते, असं प्लेन नाही आहे खालून, तर त्याच्यामुळे मी इथे सुगडाच्या खाली पहिल्यांदा फुलं घालून घेते. आणि हे इथे आता सुगड मी ठेवते पूजेला. त्यानंतर मग आपण ह्याला वाडी पण दाखवणार आहे, तर वाडी पण दाखवणार.
असं मी पूजा करून घेते आता सुगडाची. आणि ह्याच्यातलं जे सगळं आता जे घातलेलं आहे तर ते जे उद्या आम्ही म्हणजे किंक्रांतीला तिळगुळ वाटतात ना, तर त्यावेळा मी ह्याच्यातलं सगळं उचलणार. तर इथे मी पुऱ्या बनवल्या होत्या, श्रीखंड, त्याच्यानंतर डाळभात अशी बनवली, खीर पण बनवली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.